महानुभवीय श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी, विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मेहकर शहरातील अतिशय जुने असलेले महाअनुभवीय श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी महापूजा, आरती व महाप्रसाद वाटप करून श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
आज श्रीकृष्ण अष्टमी निमित्त भव्य अशा महाप्रसादाचा या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. थोडक्यात कृष्णा महानुभाव कृष्ण मंदिराचा इतिहास तुमच्या सर्वांसमोर सादर करतो. आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक या ठिकाणी आठशे वर्षापूर्वी आले होते. त्यावेळी हा मठ बाणेश्वराचा मठ असा म्हणून विख्यात होता. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दहा महिने राहिले आणि त्यांच्या ज्या भक्त होत्या बाणेश्वराच्या बाणेबाया बाणेबाया म्हणून त्या भक्त होत्या, त्यांना श्री चक्रधर स्वामींनी त्यांनी शेणामातीचं गोकुळ तयार केलं आणि त्या गोकुळाची पूजा त्यांनी या ठिकाणी प्रारंभ केली. त्या पूजेला त्यांनी दुजोरा दिला आणि सांगितलं की आम्ही स्वयं भगवान श्रीकृष्ण आहोत, या शेणामातीच्या पूजा तुम्ही करू नका, आम्ही तुम्ही देवकी व्हा, आम्ही कृष्ण होतो, असं म्हणून त्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आठशे वर्षापूर्वी या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी बाल विज्ञान स्वरूपात दर्शन देऊन साजरी केली. तेव्हापासून सलग आत्तापर्यंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेल्यानंतर आत्तापर्यंत सुद्धा श्रीकृष्ण जन्मोत्सव महानुभाव श्रीकृष्ण मंदिर मठामध्ये सलग निरंतर चालू आहे. तसेच या मठामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दोन तास महाआरती होत असते. महाआरत्यामध्ये पंचकृष्ण अवताराच्या पाच या ठिकाणी आम्ही आरत्या करत असतो. भगवान श्रीकृष्ण महाराजांचा या ठिकाणी कृष्ण दर्शन स्थानाच्या ठिकाणी आम्ही अभिषेक करत असतो. त्यानिमित्त दुसऱ्या दिवशी गोपाळकाला अर्थात गोपाळकालाच्या दिवशी भव्य अशा दहीहंडी सोहळ्याचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. या ठिकाणी आम्ही सर्व जे बांधव आहे महानुभाव संप्रदायाचे या ठिकाणी दहीहंडी साजरी करत असतो. श्रीकृष्ण महाराजांचा महाप्रसाद या ठिकाणी वितरित करत असतो. असा सलग क्रम हा आठशे वर्षापासून या संस्थानाच्या ठिकाणी चालू आहे आणि निरंतर चालूच राहणार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.